Saptashrungi kitchenमध्ये आपण आज बनवणार आहोत वांग्याचं भरीत, तेल न वापरता थंडीतील अतिशय पौष्टिक रेसिपी. पौष्टिक भरतासाठी साहित्य: वांगे घेतलेले आहेत, एक वाटी कांद्याची पात कापून घेतलेली आहे, ओली हळद घेतलेली आहे, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, दोन चमचे मी पांढरे तीळ घेतलेली आहे, दोन चमचे मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत गावरान, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. एक चमचा घेतलेली बडीशोप, एक चमचा घेतलेले जिरं, चवीप्रमाणे मीठ, कढीपत्ता घेतलेला आहे आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण वांग्यांमध्ये काही कीड आहे का ते बघून घेऊया. बघू शकता अजिबात कीड दिसत नाहीये. या पद्धतीने बघायचे कीड आहे की नाही. वांगे अजिबात किडलेले नाहीयेत, बघू शकता. आता आपण ह्या वांग्यांना असं तेल लावून घ्यायचंय. हाताने लावलं तरी चालेल, चमच्याने लावलं तरी चालेल. पूर्ण असं तेल लावून घ्यायचंय सर्व वांग्यांना. आता वांग्यांना तेल लावून झालेलं आहे, बघू शकता. पद्धतीने आता आपल्याला वांगे भाजून घ्यायचे आहेत. हे भाजलेलं वांग आपण काढून घेऊ. कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतली आहे, आता ती निथळून घेऊया. वांग जरा मोठं असल्यामुळे हे भाजायला जरा वेळ लागतोय. आपले वांगे भाजून झालेले छान. आता ते आपण नळाखाली धरूया. यामुळे वांगे लवकर गारे होतात आणि सालही निघून जातं. आता आपण जिरं आणि बडीशोप भाजून घेऊ. जास्त पण भाजायची नाही. आता आपण काढून घेऊ. तीळ भाजून घेऊ. आता आपण तीळ काढून घेतलेली, तीळ भाजून घेतलेली आहे. आता आपण कढीपत्ता, मिरच्या, लसूण, आलं आणि हळदसुद्धा थोडी गरम करून घेऊया. हे फक्त गरम करायचं आहे आपल्याला. लसूण आणि आलं हे भाजायचे आहेत. कढीपत्ता गरम झालेला आहे चांगला, तो काढून घेऊ. आता आपण लसूण काढून घेऊ.
जिरे तीळ जाडसर काढून घेऊ. जिरं, बडीशोप आणि पांढरी तीळ आपण जाडसर काढून घेतली. लसूण, कढीपत्ता, हळद, आलं आणि मिरच्या मिक्सरमधून काढून घेऊया. कढीपत्ता, हिरवी मिरची, हळद, आलं वाटून घेतलेलं आहे. पद्धतीने वांग्याचं साल काढून घ्यायचं आहे. आपण पाणी टाकलं होतं त्यामुळे हे बघा वांग्याची साल अतिशय छान निघते, बघू शकता. आता वांगे स्मॅश करून घ्यायचे. असे स्मॅशर असेल त्याच्याने केलं, चमच्याने केलं तरी चालतं. स्मॅशरने आपण करून घेतलेले आता हे भरीत बघू शकता. आता त्यात टाकूया आपण तीळ, जिरं आणि बडीशोप चं मिश्रण. टाकूया ही धुतलेली कांद्याची स्वच्छ पात. टाकूया कढीपत्ता, आल कढीपत्ता, आलं, लसूण, हळद यांचं मिश्रण. कढीपत्ता, आलं, लसूण, ओली हळद, हिरवी मिरची यांचं मिश्रण टाकलेलं आहे. केशरी आणि बिडगी मिक्स केलेली ती लाल मिरची पावडर टाकलेली आहे. मूठभर आपण टाकून घेणार आहे गरम मसाला, चवीसाठी छान लागावं म्हणून. आता हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे. बघा अतिशय छान मिक्स झालेलं आहे आपलं वांग्याचं भरीत, बघू शकता. तेल न वापरता असं हेल्दी वांग्याचं भरीत झालेलं आहे. तेल न वापरता थंडीत अतिशय पौष्टिक वांग्याचं भरीत केलेलं आहे. आवडेल तुम्हाला, नक्की करून पहा. आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.